नमस्कार, मी रमाकांत केशव किर्लोस्कर, उपाध्यक्ष, माजी विद्यार्थी चळवळ, SSM माध्यमिक विद्यालय तारळ.
नमस्कार, मी स्वप्नील राजेंद्र वागदरे, राहणार तारळ, माजी विद्यार्थी चळवळ सेक्रेटरी.
नमस्कार, मी एकनाथ प्रकाश मुळम, माजी विद्यार्थी चळवळ खजिनदार.
नमस्कार, मी प्रकाश रघुनाथ मुळम, माजी विद्यार्थी SSM माध्यमिक विद्यालय तारळ आणि सल्लागार माजी विद्यार्थी चळवळ.
नमस्कार, मी प्रमोद जानू नारकर, राहणार आंगले, SSM माध्यमिक विद्यालय तारळचा सल्लागार. नमस्ते.
नमस्कार, मी विलास रामचंद्र मुळम, राहणार तारळ, SSM माध्यमिक विद्यालय तारळ, माजी विद्यार्थी चळवळ अध्यक्ष. आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून 1986पासून ते 2024पर्यंतच्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांना, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षकांना दिनांक 16 मे रोजी माझी विद्यार्थी चळवळ आयोजित SSM माध्यमिक विद्यालय तारळ येथील माजी विद्यार्थ्यांचा एक महामेळावा, महाकुंभ मेळावा आयोजित केलेला आहे. या सदर महामेळाव्यास आपण सर्व आजी माजी विद्यार्थी, रिटायर्ड मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, तारळ गावातील ग्रामस्थ, महिला भगिनींना सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून दिनांक 16 मे रोजी होणाऱ्या महामेळाव्याचं आपणास कळकळीचं आणि विनम्र आग्रहाचं हे निमंत्रण आहे. ह्या दिवशी खूप सुंदर असे उपक्रम आणि कार्यक्रमाची रूपरेषा या माझी विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून आखलेली आहे. सदर कार्यक्रमास आपल्या तारळ गावातून SSM माध्यमिक विद्यालय तारळला ज्या ज्या शिक्षकेतर शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सेवा दिलेली, त्यांनी आपलं कर्तव्य बजावलं होतं, त्या सर्व आजी माजी शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आपण आग्रहाचं निमंत्रण देणार आहोत आणि त्यांना खास निमंत्रित म्हणून, प्रमुख पाहुणे म्हणून आपण त्यांना बोलवणार आहोत. त्याच पद्धतीने दिनांक 16 मे रोजी सकाळी 9 वाजता सत्यनारायणाच्या महापूजेने या कार्यक्रमाला, ह्या मेळाव्यास सुरुवात होणार आहे. हा मेळावा करण्यासाठी सर्व माजी विद्यार्थ्यांनी एक सुंदर अशी कल्पना राबवलेली आहे आणि सदर कल्पना अंमलात आणण्यासाठी माझी विद्यार्थी चळवळीची कार्यकारिणी, त्याच पद्धतीने माझी विद्यार्थी चळवळीचे सल्लागार, सभासद यांनी खूप सुंदर अशी कल्पना आपल्यासमोर मांडली होती आणि त्या कल्पनेला एक मूर्तिमंत रूप देण्यासाठी ज्या ज्या माजी विद्यार्थ्यांना आपल्याकडे असणारे कलागुण, आपल्यामध्ये असणारे कौशल्य तिथे सादर करायचं आहे, ते कलागुण किंवा ते कौशल्य सादर करण्याचं एक व्यासपीठ या माजी विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून तिथे उपलब्ध करून दिलं जाणार आहे. सर्व वाडीतील प्रत्येक ग्रुप वाईज ढोल पथक आपण तिथे बोलवणार आहोत. त्याच पद्धतीने ज्या माजी विद्यार्थ्यांना भजन करायचं आहे, ज्या माजी विद्यार्थ्यांना इतर काही लोककला सादर करायची आहे, त्यांनी सुद्धा या सदर कार्यक्रमास सहभागी व्हायचं आहे. त्याच पद्धतीने काही मान्यवरांचा इथे आपण माजी विद्यार्थी चळवळीच्या वतीने सत्कार, त्यांचं स्वागत करणार आहोत. त्याच पद्धतीने रात्री 9 नंतर जे आजी माजी विद्यार्थी record dance, mimicry, solo dance असतील, भजन असेल, एकांकिका असतील किंवा त्यांना एखाद्याला आपले विचार मांडायचे असतील, एखादी गोष्ट, एखादे काव्यपंक्ती जर त्याला मांडायचे असतील तर त्यांच्यासाठी आपण खुलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. कार्यक्रमाच्या सांगतेपूर्वी आपण एक सुंदर संकल्पना माझी विद्यार्थी चळवळीच्या वतीने इथं राबवलेली आहे. ती म्हणजे 21 लकी ड्रॉ कुपन्स आपण ठेवलेले आहेत. जो भाग्यवान विजेता ह्या 30 रुपयाच्या कुपन पावतीचं एक कुपन फाडणार आहे, 30 रुपयाची ती कुपन असेल, त्याच्यामध्ये त्याला 21 लकी ड्रॉ आपण ठेवलेले आहेत. पहिलं बक्षीस असेल ते टीव्हीच्या माध्यमातून असेल, कलर TV असेल, त्याच्यानंतर मोबाईल असेल, मिक्सर असेल, असे 21 प्रकारचे कुकर आहे, इस्त्री आहे, पैठणी साडी आहे, असे 21 प्रकारच्या आपण लकी ड्रॉ कुपन्सच्या माध्यमातून बक्षिसं ठेवलेली आहोत. तर कार्यक्रमाची सांगता करताना ह्या लकी ड्रॉचं ज्यांनी ज्यांनी लकी ड्रॉ कुपन्स घेतलेले असतील त्यांचं अनावरण होणार आहे लकी ड्रॉच्या स्वरूपात आणि जे 21 भाग्यवान विजेते होणार आहेत त्यांना तिथे आपण बक्षीस वितरणसुद्धा करणार आहोत. त्याच पद्धतीने माझी विद्यार्थी जे 2022-23चे दहावीच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा गुणगौरव करायचा राहिलेला आहे, तो सुद्धा गुणगौरव तिथे करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने आमच्या SSM माध्यमिक विद्यालय तारळ आणि पंचक्रोशीतील ज्या प्राथमिक शाळा आहेत त्या प्राथमिक शाळामधून आम्ही दरवर्षी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धा घेत असतो आणि त्या स्पर्धांचा सुद्धा मुलांचा गुणगौरव करायचा राहिलेला आहे, तो सुद्धा गुणगौरव आम्ही ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करणार आहोत. तर सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी, तारळ चौके गावातील सर्व ग्रामस्थांनी, शिक्षकांनी, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी ह्या कार्यक्रमास उपस्थित राहून माझी विद्यार्थी चळवळीचा हा स्नेह मेळावा आपण सगळ्यांनी यशस्वी करायचा आहे. एवढंच मी माझी विद्यार्थी चळवळीचा अध्यक्ष आणि कार्यकारिणीच्या वतीने आपणास आग्रहाचं निमंत्रण देतोय. जय हिंद.